मुलींच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी योजना राबवण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. माझी कन्या भाग्यश्री ही पूर्वीची योजना अधिक्रमित करून 1 एप्रिल 2023 पासून लेक लाडकी योजना ही योजना सुरू आहे. जन्माला येणाऱ्या मुलीला तिच्या 18 वर्ष वयापर्यंत 1 लाख रुपये 1,000 रुपये लाभ मिळणार आहे. तथापि 7 महिने होऊन गेले, पण जिल्ह्यात अद्यापही एकही प्रस्ताव दाखल झालेला नाही आहे.
तथापि 7 महिने होऊन गेले, पण जिल्ह्यात अद्याप एकही प्रस्ताव दाखल झाला नाही. राज्यात 1 ऑगस्ट 2017 पासून माझी कन्या भाग्यश्री ही योजना सुरू होती. मात्र योजनेस प्रतिसाद मिळत नव्हता. विद्यमान राज्य सरकारने लेक लाडकी योजना राबवण्याचा निर्णय घेतला. पिवळ्या व केशरी राशनधारकांना कुटुंबात मुलीचा जन्म झाल्यावर प्रथम 5,000 रुपये व नंतर टप्प्याटप्प्याने लाभ दिला जाईल. लेक लाडकी योजना नेमकं काय आहे? मुलींच्या जन्मास प्रोत्साहन देऊन त्यांचा जन्मदर वाढवणे, मुलींच्या शिक्षणास चालना देणे, मुलींचा मृत्यूदर कमी करणे व बालविवाह रोखणे, शाळाबाह्य मुलींचे प्रमाण शून्यावर आणणे आणि मुलींना शिक्षणासाठी प्रोत्साहन देणे हा या उद्देश आहे. 1 एप्रिल 2023 किंवा त्यानंतर जन्माला येणाऱ्या एक अथवा दोन मुलींना अथवा एक मुलगा व एक मुलगी जन्मल्यास मुलीला ही योजना लागू राहणार आहे. दुसऱ्या प्रसूतीच्या वेळी जुळी अपत्य जन्माला आल्यास त्यात एक मुलगा, एक मुलगी किंवा दोन्ही मुली झाल्यास त्या दोन्ही मुलींना योजनेचा लाभ मिळू शकेल. एक मुलगा एक मुलगी 1 एप्रिल 2023 पूर्वी एक मुलगा व एक मुलगी आहे व त्यानंतर जन्माला आलेल्या दुसऱ्या मुलीस किंवा जुळ्या मुलांना ही योजना लागू होणार नाही. Bureau report, AInews, Chhatrapati Sambhajinagar.